म्हणी. अंगापेक्षा बोंगा मोठा. मूळ गोष्टीपेक्षा तिच्या अनुषंगिक गोष्टींचा बडेजाव मोठा असणे. अडला हरी गाढवाचे पाय धरी. एखाद्या बुद्धिमान सज्जन माणसाला देखील अडचणीच्या वेळी मूर्ख दुर्जन माणसाची विनवणी करावी लागते. अति तेथे माती. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा शेवटी नुकसानकारक ठरतो.
पाय बाजूला घे.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा. जो मनुष्य फार शहाणपणा करायला जातो त्याचे मुळीच काम होत नाही. अन्नछत्री जेवणे वर मिरपूड मागणे.
बंडू.
दुसऱ्याकडून आवश्यक ती धर्मार्थ मदत घ्यायची, त्याशिवाय आणखीही काही गोष्टी मागून मिजास दाखवणे. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. दुर्जन माणसाशी संगत केल्यास प्रसंगी जीवाला धोकाही निर्माण होतो.
वरती लाव. धर, मी लावून देते.
असतील शिते तर जमतील भुते. एखाद्या माणसाकडून फायदा होणार असला की त्याच्याभोवती माणसे गोळा होतात. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. आंधळ्या बहिऱ्याची बहिऱ्याशी गाठ. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहावी, नंतर देवधर्म करावा. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. मुळातच आळशी असणाऱ्या माणसाच्या बाबतीत त्याच्या आळशी वृत्तीला पोषक अवस्था निर्माण होते. आपण हसे लोकाला, शेंबूड आपल्या नाकाला.
पण असे लोकांना.
ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्यांना हसतो तोच दोष आपल्याला अंगी असणे. आपलेच दात आपलेच ओठ. आपल्याच माणसाने चूक केल्यामुळे अडचणीची स्थिती निर्माण होते. आयत्या बिळावर नागोबा. एखाद्याने स्वतःकरिता केलेल्या गोष्टीचा दुसऱ्याने आयता फायदा घेण्याची वृत्ती असणे.
इकडे आड तिकडे विहीर. दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण होणे. उंदराला मांजर साक्ष. ज्याच्या एखाद्या गोष्टीत हिताचा संबंध आहे त्याला त्या गोष्टीबद्दल विचारणे व्यर्थ असते किंवा एखादे वाईट कृत्य करीत असताना एकमेकांना दुजोरा देणे. उचलली जीभ लावली टाळ्याला. दुष्परिणामांचा विचार न करता बोलणे. उठता लात बसता बुक्की. प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडवण्यासाठी पुनःपुन्हा शिक्षा करणे. उठता लात. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अतिशय उतावळेपणाने वर्तन करणे. उथळ पाण्याला खळखळाट फार. अंगी थोडासा गुण असणारा माणूस जास्त बढाई मारतो. ऊस गोड लागला म्हणून मुळापासून साखर मुळापासून खाऊ नये. कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा एखाद्याच्या चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. एक ना धड भाराभर चिंध्या. एकाच वेळी अनेक कामे करायला घेतल्याने सर्वच कामे अर्धवट होण्याची अवस्था. एका माळेचे मणी सगळीच माणसे सारख्या स्वभावाची. एका हाताने टाळी वाजत नाही. दोघांच्या भांडणात पूर्णपणे एकट्यालाच लाभ दोष देता येत नाही किंवा एखाद्याच्या कृत्यात दोघेही दोषी असतात. ओळखीचा चोर जीवे न सोडी. ओळखीचा शत्रू हा अनोळखी शत्रूपेक्षा भयंकर असतो. काखेत कळसा गावाला वळसा. जवळच असलेली वस्तू शोधण्यास दूर जाणे. कानामागून आली आणि तिखट झाली. श्रेष्ठापेक्षा कनिष्ठ माणसाने वरचढ ठरणे करणे. काप गेले नि भोके राहिले. वैभव गेले आणि फक्त त्याच्या खुणा राहिल्या. कामापुरता मामा. आप आपले काम करून घेईपर्यंत गोड गोड बोलणे.
ताकापुरती आजी.
काळ आला होता पण वेळ आली नाही. नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. शूद्र माणसांनी केलेल्या दोषारोपाने थोरांचे नुकसान होत नसते.
कुडी तशी पुडी. देहाप्रमाणे आहार किंवा कुवतीनुसार मिळणे. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच. मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. स्वार्थासाठी किंवा केवळ दुष्ट बुद्धीने शत्रूला मदत करून आपल्याच माणसाचे नुकसान करणे. कोल्हा काकडीला राजी. क्षुद्र माणसाने क्षुद्र गोष्टीही खूप होतात. कोळसा उगाळावा तितका काळाच. वाईट गोष्टींबाबत जितकी चर्चा करावी तितकी ती अधिकच वाईट ठरते.
वांगीबाई
आई त्याला खाई थ्याला खवखवे.
आले.
जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. खाण तशी माती. आई वडिलांप्रमाणे त्यांच्या मुलांचे वर्तन होणे. खायला काळ भुईला भार. निरुपयोगी मनुष्य सर्वांनाच भारभूत होतो. खोट्याच्याच खोट्याच्या कपाळी गोटा. खोटेपणा वाईट काम करणाऱ्याचेच नुकसान होते.
बोललास काय?
गरज सरो वैद्य मरो. एखाद्या माणसाशी आपल्याला गरज असेपर्यंत संबंध ठेवणे व गरज संपली की त्याला ओळखही न दाखवणे. गरजवंताला अक्कल नसते. गरजेमुळे अडणाऱ्याला दुसऱ्याचे हवे तसे बोलणे व वागणे निमूटपणे सहन करावे लागते. गरजेला तो पडेल काय? केवळ बडणाऱ्या बडबडणाऱ्या माणसाकडून काहीही घडत नाही. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा. मोठ्यांच्या आश्रयाने लहानांची लहानांचाही फायदा होणे. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याचा उपयोग नसतो. गाढवाला गुळाची चव काय? ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही.
वांगीबाईला झाले
गुरूची विद्या गुरूला. एखाद्याचा डाव त्या त्याच्यावरच उलटणे. गोगलगाय अन पोटात पाय. बाहेरून गरीब दिसणारी पण मनात कपट असणारी व गुप्तपणे खोडस खोडसाळपणा
वांगीबाईला झाले
करणारी व्यक्ती. घर ना दार देवळी बिऱ्हाड.
तिखट.
बायका पोरे नसणारा एकटा पुरुष किंवा शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेला व्यक्ती. घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात. एखाद्यावर प्रतिकूल परिस्थिती आली म्हणजे सारेच त्याच्याजवळ वाईटपणे वागू लागतात. घरचे झाले थोडे, व्याह्याने धाडले घोडे. स्वतःच्या कामाचा व्याप अतोनात असणाऱ्या दुसऱ्याने आपले काम लादणे. घरोघरी मातीच्या चुली. एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच. चोर सोडून संन्याशाला फाशी. खऱ्या अपराध्याला सोडून माणसाला सोडून निरपराधी माणसाला शिक्षा देणे. चोराची पावले चोरालाच ठाऊक. वाईट माणसातच वाईट माणसांच्या युक्त्या कळतात. चोराच्या उलट्या बोंबा. स्वतःच गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे. चोराच्या मनात चांदणे. वाईट कृत्य करणाऱ्याला आपले कृत्य उघड उघडकीला येईल की काय अशी सारखी भीती वाटत असते. चोराच्या हाताची लंगोटी. ज्याच्याकडून काही मिळण्याची आशा नसते त्याच्याकडून थोडेसे का तरी मिळणे. चोरावर मोर. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्यावर कडी करणे. ज्याच्याकडून काही मिळण्याची आशा नसते त्याच्याकडून थोडेसे तरी मिळणे.
टी शर्ट वरती दुमडून ठेव.
चोरावर मोर. एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्या दुसऱ्यावर कडी मार करणे. जळात राहून माशाशी वैर करू नये. ज्यांच्या सहवासात राहावे लागते त्यांच्याशीच शत्रुत्व करू नये. जशी देवा देणावळ तशी धुनावळ. मिळणाऱ्या मोबदल्याच्या प्रमाणातच काम करणे. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. दुसऱ्याच्या स्थितीत आपण स्वतः जावे तेव्हा तिचे खरे ज्ञान होते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगते उद्धरी. मातेकडूनच बालकवा बालकावर सुसंस्कार होतात, म्हणून ते भविष्यात कर्तृत्ववान ठरते. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. मूळचा स्वभाव आयुष्यात कधीच बदलत नाही. जेवीन तर तुपाशी, नाहीतर उपाशी. अतिशय दुराग्रहाचे किंवा हटवादीपणाचे वागणे. तडजोड मुळीच न करणे. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. एकच स्वभाव असलेल्या माणसांनी एकमेकांची वर्मे काढण्यात अर्थ नसतो, कारण एकाच ठिकाणचे असल्याने ते एकमेकांना पुरेपूर ओळखतात.
दोघं खेळूया. काय खेळूया?
ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. जो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्याचे उपकार स्मरून त्याचे गुणगान गावे. ज्याचे करावे भर बरे भले तो म्हणतो माझेच खरे. एखाद्याचे भले करायला जावे तर तो त्या गोष्टीस विरोध विरोधच करतो व आपलाच हेका चालवण्याचा प्रयत्न करतो. ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याच्या हाती वस्तू असते त्याला त्याविषयीचे कर्तृत्व बहाल केले जाते. म्हणजेच एकाचे कर्तृत्व पण ते दुसऱ्याचे नावे जा गाजणे. झाकली मूठ सव्वा लाखाची. व्यंग गुप्त ठेवण्याजोगे नेहमी झाकून ठेवावे. टाकीचे घाव सोसल्यावाचून देवपण येत नाही. कष्ट सोसल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होत नाही. डोळ्यात केर आणि कानात फुंकर. रोग एका जागी तर उपचार दुसरीकडेच करणे. डोळ्यात केर आणि कानात फुंकर. रोग एका जागी तर उपचार दुसरीकडेच करणे. ढवळ्याशेजारी पवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला. वाईट गुण लवकर लागतात, म्हणजेच वाईट माणसाच्या संगतीने चांगला मनुष्यही बिघडतो. तळे राखील तो पाणी चाखील. ज्याच्याकडे एखादे काम सोपवलेले असते असेल तो त्यातून स्वतःचा काहीतरी फायदा करून घेणारच. ताकापुरती आजीबाई. आपले काम होईपर्यंत एखाद्याशी गोड बोलणे. ताकापुरते रामायण. एखाद्याकडून आपले काम होईपर्यंत त्याची खुशामत करणे. तेल गेले तूप गेले हाती राहिले धुपाटणे.
फायद्याच्या दोन गोष्टी असता मूर्खपणामुळे एकही गोष्ट साध्य न होणे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार. एखाद्याला विनाकारण शिक्षा करणे आणि त्याला त्याबद्दल तक्रार करण्याचा मार्गही मोकळा न ठेवणे. थेंबे थेंबे तळे साचे. दिसण्यात क्षुल्लक वाटणाऱ्या वस्तूंचा हळूहळू संग्रह केला असता कालांतराने वस्तूंचा मोठा संचय होतो. दगडापेक्षा वीट मऊ. निरुपाय म्हणून मोठ्या संकटापेक्षा लहान संकट पत्करणे. दिव्याखाली अंधार. मोठ्या माणसात देखील दोष असतो. दुभत्या गायीच्या लाथा गोड. ज्याच्यापासून काही लाभ होतो त्याचा त्रासदेखील मनुष्य सहन करतो. दुरून डोंगर साजरे. कोणतीही गोष्ट लांबून चांगली दिसते, परंतु जवळ गेल्यानंतर तिचे खरे स्वरूप कळते. दुष्काळात तेरावा महिना. अगोदरच्या संकटात आणखी भर. दृष्टीआड सृष्टी. आपल्या मागे जे चालते त्याकडे दुर्लक्ष करावे. दे माय धरणी ठाय. पुरेपुरेसे होणे किंवा तोंड लपण्यापुर लपण्यापुरती तरी जागा शोधणे. देखल्या देवी दंडवत. एखादी व्यक्ती सहजगत्या भेटली म्हणून तिला नमस्कार करणे. देश तसा वेश. परिस्थितीप्रमाणे बदलणारे वर्तन. दैव देते आणि कर्म नेते. सदुवाने झालेला लाभ नियती प्रतिकूल असल्यामुळे आपणास उपभोगता येत नाही. न कर्त्याचा वार शनिवार. ज्याला एखादे काम मनातून करायचे नसते तो कोणत्यातरी सबबीवर ते टाळतो. नकटीच्या लग्नाला सतारा सतराशे विघ्ने. दोषयुक्त काम करणाऱ्याच्या मार्गात एकसारख्या अनेक अडचणी येतात. नवी विटी नवे राज्य. सगळीच परिस्थिती नवीन असते. नव्याचे नऊ दिवस. कोणत्याही गोष्टीचा नवीनपणा काही काळ टिकून कालांतराने तिचे महत्त्व नाहीसे होते. नाक दाबले की तोंड उघडते. एखाद्या माणसाचे वर्म जाणून त्यावर योग्य त्या दिशेने दबाव आणला चुटकी चुटकीसरशी ताबडतोब हवे ते काम करून घेता येते. नाकापेक्षा मोती जड. मालकापेक्षा नोकराची मिजास अधिक होणे किंवा शक्तीपेक्षा अवघड कामाची स्वी अवघड काम स्वीकारणे. नाचता येईना अंगण वाकडे. आपल्याला एखादे काम करता येत नसले तेव्हा आपल्याला कमीपणा झाकण्याकरिता संबंधित गोष्टीचा दोष दाखवणे. नाव मोठे लक्षण खोटे. बाह्य देखावा आकर्षक, पण कृतीच्या नावाने मात्र शून्य. नाव सोनी नाव सोनूबाई, हाती कथलाचा वाळा. नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे. नावडतीचे मीठ अळणी. आपल्या नावडत्या माणसाने केलेली कोणतीही गोष्ट कितीही चांगली केली तरी ती आपल्याला वाईटच दिसते. पदरी पडले पवित्र झाले. कोणतीही गोष्ट एकदा स्वीकारली की तिला नावे ठेवू नयेत, तिच्या बाबतीत समाधान मानावे. पळसाला पाने तीनच. सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. पाचही बोटे सारखी नसतात. सर्व माणसे सारख्या स्वभावाची किंवा सारख्या कृत कर्तृत्वाची नसतात. पाचामुखी प परमेश्वर. बहुसंख्य लोक म्हणतील ते खरे मानावे. पायाची वहाण पायीच बरी. नालायक माणसांचा वाजवीपेक्षा अधिक सन्मान झाला म्हणजे ती शेफारतात. पालथ्या घागरीवर पाणी. केलेला उपदेश निष्फळ ठरणे. पी हळद हो गोरी. कोणत्याही बाबतीत उतावळेपणा करणे. पुढच्याचा पुढच्यास ठेच मागचा शहाणा. दुसऱ्याचा अनुभव पाहून त्यावरून मनुष्य काही बोध घेतो व सावधपणे वागतो. बडा घर पोकळ वास वासा. दिसण्यास श्रीमंत पण प्रत्यक्षात तिचा अभाव. बळी तो कान पिळी. बलवान मनुष्यच इतरांवर सत्ता गाजवतो. बाप तसा बेटा. बापाच्या अंगचे गुणच गुणच मुलात उतरणे. बाप से बेटा सवाई. वडिलांपेक्षा मुलगा अधिक कर्तबगार. बावळी मुद्रा देवळी निद्रा. दिसण्यात बावळट पण व्यवहारचतुर माणूस. बुडत्याचा पाय खोलात. ज्याचा आकर्ष अपकर्ष व्हायचा असतो त्याला सतत अपयश येत जाते. बुडत्या काडीचा आधार. घोर संकटांच्या प्रसंगी मिळालेली थोडीशी मदतदेखील महत्त्वाची वाटते. बैल गेला अन झोप केला झोपा केला. एखादी गोष्ट होऊन गेल्यावर तिचे निवारण करण्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. बोलण्याप्रमाणे कृती करणाऱ्या माणसाला सन्मानावे लागते. सन्मानाने वागावा वागवावे. बोलेल तो करेल काय? केवळ बडबड करण्या करणाऱ्याकडून काहीही होऊ शकत नाही. भरवशाच्या म्हशीला टोणगा. खूप आशा वाटणाऱ्या माणसाच्या बाबतीत संपूर्ण निराशा होणे. भी भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. भित्रा माणूस काही कारण नसतानाही भीत असतो. भरवशाच्या म्हशीला टोणगा. खूप आशा वाटणाऱ्या माणसाच्या बाबतीत संपूर्ण निराशा होणे. भीक नको पण कुत्रं आवर. एखाद्याच्या मनात नसल्यास त्याने आपल्याला मदत करू नये, परंतु निदान आपल्या कार्यात विघ्न आणू नये अशी स्थिती. भुकेला कोंडा निजेला धोंडा. अडचणीच्या वेळी कोणत्याही साधनाने गरज भागवण्याची माणसाची तयारी असते. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. कोणाच्या कोणाच्याही चांगुलपणाचा वाटेल तेवढा फायदा घेऊ नये. मनात मांडे पदरात धोंडे. केवळ मोठे मोठमोठी मनोराज्ये करायची, परंतु प्रत्यक्षात पदरात काहीही पडत नाही अशी स्थिती. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. लहान वयातच व्यक्तीच्या मोठेपणीच्या गुणदोषांचे दर्शन होते. फूल ना फुलाची पाकळी. वास्तविक जितके द्यायला पाहिजे तितके देण्याचे सामर्थ्य नसल्यामुळे त्यापेक्षा पुष्कळ कमी देणे. यथा राजा तथा प्रजा. प्रमुख माणसाच्या आचारविचारांप्रमाणे त्यांच्या अखत्यारीतील इतर माणसांचे आचारविचार असतात. ये रे माझ्या मागल्या. एखाद्याने केलेला उपदेश व्यर्थ ठरून पुन्हा पूर्वीसारखेच वागणे. रात्र थोडी सोंगे फार. कामे भरपूर पण वेळ थोडा. रोज मरे त्याला कोण रडे. तीच गोष्ट वारंवार होऊ लागली म्हणजे तिच्यातील स्वारस्य नष्ट होते व तिच्याकडे कोणी लक्ष देत नाही. संकेत सोन्याच्या विटा दुसरीकडे लंकेत सोन्याच्या विटा. दुसरीकडे लांबवर असलेल्या फायद्याच्या गोष्टीचा आपल्याला उपयोग नसतो. लाज नाही मना, कोणी काही म्हणा. निर्लज्ज मनुष्य दुसऱ्याच्या टीकेची पर्वा करीत नाही. लेकी बोले सुने लागे. एकाला उद्देशून पण दुसऱ्याला लागेल असे बोलणे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण. लोकांना उपदेश करायचा पण स्वतः मात्र त्याप्रमाणे वागायचे नाही. वरातीमागून घोडे. एखादी गोष्ट घडल्यावर त्याबाबत उपाय करणे व्यर्थ असते. वासरात लंगडी गाय शहाणी. मूर्ख माणसात अल्प ज्ञान असणारा शहाणा ठरतो. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवार. गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरणे. शहाण्याला शब्दांचा मार. शहाण्या माणसाला समजावून सांगितल्यास तो ताळ्यावर येतो. शितावरून भाताची परीक्षा. वस्तूच्या लहानशा भागावरून त्या संपूर्ण वस्तूची परीक्षा करणे. सगळे मुसळ केरात. मुख्य गोष्टीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे सर्व श्रम व्यर्थ जाणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. भाग्यवान माणसाला कशाचीही उणीव पडत नाही. सुंभ जळाला तरी पीळ जात नाही. हट्टी मनुष्याचे हट्टामुळे नुकसान झाले तरी त्याचा हट्ट नाहीसा होत नाही. हत्ती गेला शेपूट राहिले. कामाचा बहुतेक भाग पूर्ण झाला आणि फक्त थोडा शिल्लक राहिला. हलवायाच्या घारावर तुळशीपत्र. परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे, स्वतःला झीज लागू न देणे. हाताच्या कंकणाला आरसा कशाला? स्पष्ट असलेल्या गोष्टीला पुरावा नको.